नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबासाहेब आपलं Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळा लागला की आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यात अगोदर काळजी असते म्हणजे आपल्या विहिरीचं बोरचं पाणी कमी होतं आहे का काय, की आपल्या पिकाला पाणी कमी पडतं आहे का काय. कारण उन्हाळा म्हटलं की आपल्या शेतकऱ्यांपाशी समस्या असतात. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रत्यक्ष एका शेतकऱ्यांनी किती फूट बोर आहे त्या शेतकऱ्याचा आणि त्याची वरूनच मोटर कशी चालते ती प्रत्यक्ष व्हिडिओमधनं देखील तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या शेतकऱ्याचा बोर किती फूट आहे, पाणी लागल्यावरती त्या शेतकऱ्यांनी किती फूट घेतलेला आहे याची संपूर्ण माहिती आज या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण सध्या बरेचसे शेतकऱ्यांना पाण्यामुळे काही वेळेस आपले पिकं सोडून द्यावी देखील लागतात. कारण उन्हाळ्यामध्ये कांदा पीक असतं, भुईमुग पीक असतं किंवा ऊस पीक असतं. काही वेळेस पाणी कमी पडलं की आपल्या शेतकऱ्यांची ही पिकं जळली जातात. तर शेतकरी मित्रांनो, आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत आणि ती प्रत्यक्ष तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देखील दाखवतो. आमच्या जवळच्या शेतकऱ्याचा बोर आहे. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचा बोर बघा तुम्ही प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये, त्या बोरची वरून मोटर चालत आहे. तुम्ही प्रत्यक्ष अजून व्हिडिओमध्ये व्यवस्थित पहा, वरून मोटर चालत आहे. वरून मोटर चालायचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, त्या बोरला चांगल्या प्रकारचं पाणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ही बोर कंप्लीट 10 ते 12 वर्षे झालेला आहे ही बोर घेतलेला. मग अशा वेळी 10-12 वर्षे बोर घेऊन देखील या बोरला 3.5 इंच पाणी आहे. मग 3.5 इंच पाणी देखील टिकून राहणं ही खूप महत्त्वाचं आहे, कारण बरेचसे शेतकऱ्यांनी त्याच्या आजूबाजूला बोर घेतलेले आहेत, पण काही वेळेस ज्या आपल्या नशिबात असेल तर ती कुठे देखील जात नाही, आपल्याला ती टिकून राहत असतं. शेतकरी मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांनी बोर फक्त आपला हा बोर 35 फूट बोर खोल आहे, तुम्हाला ह्याच्यावरती विश्वास देखील बसणार नाही. शेतकरी मित्रांनो, 35 फूट बोर खोल आहे आणि 35 फुटावरच बंद केलेलं आहे. पण या शेतकऱ्याची आपला जो फुटबॉल म्हणून आपण मोटरीचा, जसा मोटरीचा फुटबॉल असतो तो फुटबॉल त्याच्यामध्ये बोरमध्ये सोडलेला आहे आणि त्याच्यावरती या शेतकऱ्याची मोटर चालत आहे आणि पाणी देखील 3.5 इंच पाणी लागलेलं आहे. आणि प्रत्यक्ष आम्ही ती मोटर चालताना त्याचा व्हिडिओ काढून आणलेला आहे. आणि पाणी तुम्ही दंडातनं देखील कशा प्रकारे वाहते ती ऊसाला डायरेक्ट दारेवरती जाते. जवळजवळ 3.5 इंच पाणी कंटिन्यू लाईट आहे तोपर्यंत चालतं. बोरला शेतकरी मित्रांनो साठा देखील कुठला नसतो, पण सगळ्यात महत्त्वाचं बोरला जीवाचं पाणी लागणं खूप गरजेचं असतं. 35 फूट बोर म्हणल्यानंतर शेतकरी मित्रांनो फक्त 4 पुरुष झालं, जवळजवळ एक 4 परसाचं अंतर झालं. पण काही वेळेस जमिनीमध्ये आपले बरेचसे शेतकरी बोर घेत असतात, काय काय शेतकऱ्यांना 200-200 300-300 फूट गेलं तरी पाणी लागत नाही. याचं कारण म्हणजे आपल्याला तो झरा सापडणं देखील खूप गरजेचं असतं. ते या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे झरा सापडलेला आहे आणि या शेतकऱ्यांनी पाणी लागलं की लगेचच बोर हा बंद केलेला आहे. अगदी पाणी 30 फुटावरच लागलेलं आहे, फक्त एक 5-6 फुटच खोल नेलेलं आहे. मशीनच देखील त्याची चालाना, कारण इतक्या चांगल्या प्रकारे पाणी लागलं, त्याच्यामुळे खाली खोल देखील जास्त जायना आणि ते पाणी टिकून देखील राहिलं. जर या शेतकऱ्याने जर नंतर आपण खोलवरती जर जास्त बोर घेतला असता तर खोलवरती बोर घेतला की काही वेळेस या शेतकऱ्याचं त्या बोरचं पाणी देखील जाऊ शकतं. त्याच्यामुळे त्यांनी तेवढ्यावरतीच बंद करून 35 फुटावरतीच बंद करून खूप चांगल्या प्रकारे या शेतकऱ्याचं बोरचं पाणी टिकलेलं आहे. आता बरेचसे शेतकरी बोर घेत असतात. शेतकरी मित्रांनो, बोर घेत असताना आपल्या बोरला जास्त पाण्याची कधी आशा करायची नाही. आता या शेतकऱ्याला जास्त पाणी लागलं म्हणजे ह्याचा एकच पॉईंट आहे. आपण म्हणतो 2 तुटले, 3 तुटले, एका एक पॉईंट कधी देखील काही वेळेस मिळू शकत नाही. एक कदाचित एका एका खाली एक, एका खाली एक पॉईंट आपल्या शेतकऱ्यांना भेटू शकतो, पण या शेतकऱ्याला एकच पॉईंट असा आहे की तो जवळजवळ 3 इंचीच्या पुढं पाणी या शेतकऱ्याला भेटलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आता सध्या बोर घ्यायचा असेल तर त्या शेतकऱ्यांनी जर आपल्याला पाणी 2 इंची लागू द्या, पण जर चांगल्या प्रकारे पाणी असेल 2च इंची तर आपला तेवढ्यावरती समाधान होऊन बोर बंद करावा. कारण का, जर आपण खाली अजून आपल्याला अजून 2 इंची लागेल म्हणून जर आपण खाली गेलो तर नक्की आपल्याला हा लागलेला पॉईंटसुद्धा आपला जाऊ शकतो. कारण याचं कारण म्हणजे खाली जमिनीमध्ये काही वेळेस सपा असू शकतो आणि त्या सपावाटा आपले ही पाणी देखील जाऊ शकतं. त्याच्यामुळे लागलेलं पाणी 1.5 इंची लागू, 2 इंची लागू, त्या पाण्यावरती देखील आपण समाधानी राहून तिथंच जास्त एक 10-20 फूट खोल किंवा 25 फूट 30 फूट याच्यापेक्षा जास्त तिथून पाणी लागल्यानंतर जास्त बोर खोल घेऊ नये. जर आपण जास्त बोर खोल घेतला तर आपलं नक्की पाणी जाऊ शकतं. पाणी टिकून राहायचं असेल तर थोडं जरी लागलं तरी पाणी टिकून राहू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, काही वेळेस जर आपला बोर कोरडा जायचा असेल तर आपण अगदी तळ्यापाशी घ्या, नदीपाशी घ्या, तरी देखील आपला बोर कोरडा जाऊ शकतो. त्याच्यासाठी आपण हा आपला पॉईंट हा बरोबर आपल्या त्या झऱ्यावरती जाणं देखील खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं की या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने बोर घेतला. फक्त 35 फूट बोर आहे या शेतकऱ्याचा खोल आणि पाईप आपला हा फुटबॉल प्रकारे आपल्या जुन्या पद्धतीची मोटर आहे आणि त्या पद्धतीची वरून या शेतकऱ्याची मोटर चालत आहे. जास्त बोर जर आपण खोल घेतला तर काही वेळेस आपलं पाणी जाऊ शकतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला या शेतकऱ्याचं उदाहरण दाखवलं. 24 तास मोटर चालू आहे या शेतकऱ्याची, पण अशा पद्धतीने आपल्याला जरी पाणी लागलं तर आपण थोडक्यावरती आपला बोर बंद करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.